नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आदिवासी विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वेळेवर मिळावेत, बिरसा फायटर संघटनेचा प्रशासनाला इशारा आहे. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान रोखण्यासाठी जातीचे दाखले वेळेत उपलब्ध करून देणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे, असा ठाम इशारा बिरसा फायटर संघटनेकडून देण्यात आला आहे. बागलाण उपविभागीय अधिकारी यांना बिरसा फायटर संघटनेकडून निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात विद्यार्थ्यांना दाखले उशिरा मिळाल्यास त्यांचे शैक्षणिक नुकसान होते आणि ह्या नुकसानीस यापुढे आता प्रशासन जबाबदार राहील, असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. हे निवेदन फक्त स्थानिक प्रशासनालाच नव्हे तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई तसेच राष्ट्रीय आयोग नवी दिल्ली यांना मेलद्वारे करण्यात आले आहे. बिरसा फायटर संघटनेचे महाराष्ट्र राज्य सचिव संजय दळवी यांनी हे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना दिले आहे. निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते दिलीप सोनवणे, दावल बोरसे, किरण लोंढे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी किरण अमृतकार, सटाणा.